Hello everyone, welcome back to my channel. तुम्ही स्टार्टिंगला बघितलं, पिल्लू उठली सकाळी लवकर, ऑलमोस्ट आठ वाजता उठलेली ती. आज आठ वाजता उठली कारण का रात्री ती थोडीशी जागली आणि त्याच्यानंतर मग उठल्या उठल्या तिचं वॉकिंग वॉकिंग चालूच असतं. नॉनस्टॉप ती चालतच राहते, जोपर्यंत ब्रेकफास्ट येत नाही ना तोपर्यंत चालतच राहते. इथे मी किचनमध्ये होते, किचनमधून शूट करत होते कारण का ती चालत होती, तिला यायचं होतं इकडे किचनमध्ये, पण दीपक तिला डायव्हर्ट करत होता. आणि त्याच्यानंतर मग मी दूध गरम करत ठेवलेलं. आम्हाला मी पोहे करते, म्हणजे आता पिल्लूला पण पोहेच देणार आहे मी. मिरची कमीच टाकते मी, ऑलमोस्ट एकच टाकते किंवा दोन टाकते, कारण का तिला अजून एवढं स्पायसी खात नाही, ती खाते पण नॉर्मल खाते. आणि आता पटकन पोहे करून घेईल, म्हणजे तिला पण भरवेल आणि आम्ही पण खाऊ. जर उपमा वगैरे केला ना मग दीपक खात नाही, प्रॉब्लेम असा होतो. पिल्लूला पण उपमा आवडत नाही आणि फक्त पोहे पिल्लूला आवडतात. आणि मी प्रेग्नन्सीमध्ये इतके पोहे खाल्लेत ना, म्हणजे ब्रेकफास्ट म्हणून माझे पोहेच असायचे कायम कायम, अगदी एक महिन्यापासून ते नाईन मंथपर्यंत. सो पोहे रेडी आहेत आणि आता पिल्लूला पण बसवले, दीपक पण खातोय, मी पण खाते, पिल्लू पण खाते. कुकीला अजून काही दिलं नव्हतं, तिला पनीर आणि पेडिग्री देणार होती. आज पोह्यामध्ये शेंगदाणे टाकले नाही, नाही तर शेंगदाणे असले ना की कुकी असतेच बाजूला, आणि ती होती पण बाजूला, पण शेंगदाणे नव्हते. त्याच्यानंतर मग ती गेली. पिल्लू पोहे आवडीने खाते, जर आपण नाटक करत नाही, म्हणजे तिच्या तिला तिचं पोट भरेल ना तेवढं ती खाते, नंतर मग ती स्वतःच सांगते की मला नको आहे, पण ती आवडीने खाते. आणि त्याच्यामधला बटाटा वगैरे तिला दिला ना तरी पण ती आवडीने खाते. आणि पोहे जेव्हा असतात ना तेव्हा मग बाकीचा तिला ब्रेकफास्ट देत नाही, फक्त दूध देते. सगळं झाल्यानंतर पिल्लू पण झोपली पोहे वगैरे खाऊन, तिचं खेळणं वगैरे झालं, थोडं वॉकिंग झालं, भरपूर गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग मी आंघोळ केली, आंघोळ करून झाली, पूजा केली थोड पटकन. आणि नंतर जी ब्रेकफास्टची भांडी होती ती आवरून घेतली पहिली, कारण का नंतर मग जेवणाची भांडी, ब्रेकफास्टची भांडी खूप होऊन जातात. ब्रेकफास्ट असतो फक्त तिघांचा आणि भांडी होतात खूप सारी, कारण का चहा प्लस कुकीचं असतं, प्लस पोहे, चम्मच त्याचे, परत कुक सॉरी पिल्लूचं काय काय मध्ये असतं ते. आणि आता मी इथे करते आम्हाला भेंडीची भाजी, जी की मी रात्रीच कापून ठेवलेली. असं रात्री जर कट करून वगैरे ठेवलं ना की सकाळी जरा बरं पडतं मला, कारण का मग कधी कधी कसं होतं, पिल्लू जागते, म्हणजे सांगू शकत नाही लहान मुलांचं की कधी जागतील, कधी काय होईल काय नाही. त्यामुळे जसा टाइम भेटेल तशी कामं आवरून घेते मी. आणि आता डाळ भातचा कुकर पण लावलाय. पिल्लूला जी डाळ आहे ना ती मला दर वेळेला वेगवेगळी द्यावी लागते, आणि ज्या पॅटर्न्समध्ये मी डाळ देते ना तो पॅटर्न संपला की मला थोडा ब्रेक घ्यावा लागतं, मग परत तिच्या जेवणावर यावं लागतं, म्हणजे सॅरलॅक्स, होममेड सॅरलॅक्स किंवा नाचणीचं सत्व किंवा वेगळं काहीतरी. कारण का पिल्लूला आहे ना एकच डाळ तुम्ही दो रोज दिली ना की ती नाही खात. आज जर मी तिला डाळ दिली ना, म्हणजे वरण दिलं तर ते खाईल, उद्या मग मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स, मग त्याच्यानंतर तीन तीन डाळी मिक्स, मग फक्त मसूर डाळ, मग तूर डाळ, मग फक्त मूग डाळ, म्हणजे असं करावं लागतं. तिला टेस्टमध्ये आहे ना थोडा चेंजेस लागतो, तेव्हाच ती कुठे डाळ भात खाते, नाहीतर मग ती नाटक करते खायला. सो असं माझं रुटीन असतं अ, दुपारचं अ, तिच्या जेवणाचं. म्हणजे तिला डाळ भात देण्यासाठी आहे ना मला वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून, सिंगल करून असं तिला अ, भरवावं लागतं आणि त्याच्यात तडका थोडा वेगळा, म्हणजे असं काही ना काहीतरी वेगळा केला ना की ती अगदी पोट भरून खाते. सो भाजी माझी झाली भेंडीची, म्हणजे होते. आणि आता पटकन देते डाळीला फोडणी. डाळ मी नॉर्मलच करते, मिरची पण मी फक्त एक टाकते त्याच्यामध्ये आणि नंतर मी आम्हाला अ, तडका देते. जो दाल तडकामध्ये जो तडका देतात ना तो नॉर्मली देते, पिल्लूची डाळ बाजूला काढून. सो इथे मी आपली जी डाळ डाळ नॉर्मल करतात, फोडणी देतात ते तशीच देते. राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो मी ऑलरेडी डाळीत टाकलाय. आज जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ या तीन डाळी मिक्स आहेत आणि त्याच्यात टोमॅटो टाकलेला आहे. सो या तीन डाळी मिक्स करून मी आज डाळ करणार आहे, कारण का एक डाळ तुम्ही ॲडिशनल केली ना की टेस्ट वेगळी लागते, अजून दुसरी ॲडिशनल केली ना की टेस्ट वेगळी लागते. आणि लहान मुलांचं असं आहे ना की त्यांना टेस्टला असेल ना तरच खातात. मी पिल्लूच्या बाबतीत खूप अनुभवलं, जर तिला मी काय असं पचपचीत वगैरे दिलं ना तर ती खातच नाही. आधी खायची, जेव्हा तिला समजत नव्हतं ना तेव्हा ती अगदी आळणी पण खायची, पण जेव्हापासून तिला मी मीठ चालू केलं ना तेव्हापासून ती विदाऊट मीठ काहीच खात नाही, जाम नाटक करते. आणि असं तुम्ही वेगळं तिला दिलं ना खूप असं पचपचीत किंवा काय की जरा पण खाणार नाही, ते उलटीसारखं करते लिटरली ती, आणि ती खातच नाही. सो इथे पटकन मी डाळला फोडणी देऊन घेते.
डाळला फोडणी दिली आणि माझ्याकडे आज सिंपलच जेवण आहे, भेंडीची भाजी, डाळ, भात आणि चपाती. सो आता भाजी, डाळ, भात वगैरे झाले, मध्ये थोडासा रेस्ट घेतला, म्हणजे पाच दहा मिनटं बसले आणि नंतरच चपाती करायला घेतली. जी भांडी होती म्हणजे भाजी करतानाची ती करून घेत धुवून घेतली आणि माझं सगळं झाल्यानंतर पिल्लू ॲज युजुअल उठली. आणि पिल्लू उठल्यानंतर तिला मी जेवायला देते पहिलं, कारण का मग नंतर तिला भूक लागली की ती प्रॉपर जेवत नाही. आणि सध्या आहे ना पिल्लूला अशा प्रकारे मला भरवावं लागतं, तिच्या पाठी नाचून नाचून. तुम्हाला तर मी मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं की पिल्लू हल्ली अशी चालत चालत खाते, सगळीकडे भात पाडते, म्हणजे भरपूर गोष्टी होऊन जातात. डबल क्लिनिंगला डबल क्लिनिंग करावी लागते.
उगी उठ ना मधून, ती बघ तिला बाजूला घेऊन जा, तुझा पाय पडला असता.
सो अशा प्रकारे पिल्लूचं चालणं चालू आहे आणि तिच्या पाठीपाठी मी जाते आणि ती खाते पण.
उगं इकडे बघ.
अशी चालत चालत खाल्ली ना की ती अगदी आवडीने खाते. आणि मग इकडे तिकडे हात लाव, हे कर. आता तुम्ही तर बघितलं चार्जर ओढायला करते, त्या होल्समध्ये बोटं टाकायला बघते. आता त्याला पण करायचं आहे, किती दिवसापासून करायचं, पण मला ते प्रॉपर टाईमच नाही भेटत. आता तर मला करावंच लागेल, दर टाईमला करावं लागेल बोलते आणि विसरूनच जाते. पिल्लूमुळे ते होतं सगळं. आणि आता तुम्ही बघताय तिच्या पाठी-पाठी नुसती मी फिरते. आणि आहे ना तिचं कसं आहे, तिला जर भात कमी आणि डाळ जास्त, म्हणजे सुका भात नको, डाळ अशी वाटली पाहिजे, भातावर डाळ टाकतो तशी, नाहीतर मग ती खात नाही. जर डाळ तुम्ही कमी दिली ना आणि सुकं सुकं ती जरा पण खात नाही. भात कमी आणि डाळ जास्त असं तिचं आहे. आणि तिचं तोंड बघितलं किती भरलंय. आता तिला डायरेक्ट आंघोळ घात आम्ही आंघोळ घालत नाही तिला जेवायच्या आधी, आंघोळ नं जेवणानंतर थोड्या वेळाने घालतो. सो आता तिचं जेवण वगैरे झालं आहे, तिने ऑलमोस्ट भरपूर सारा भात खाल्ला. आणि असं जर चालत आणि इकडे तिकडे फिरत ती खाते ना, तर पोट भरून आणि नीट व्यवस्थित खाते, अगदी नखरे पण नाही करत ती. मग मला ते बरं वाटतं की एका ठिकाणी बसून दहा वेळा तिला नाही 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 करणार, मग आपण फोर्स करणार, त्याच्यापेक्षा ती तिच्या वेनी खाते ना, तिच्या वेनी आम्ही तिला खायला सांगतो की ती आरामात खाते आणि ती पाणी अजिबात पित नाही. तर मी नवीन ट्रिक यूज केले, तिचा म्हणजे तोंड वगैरे मी धुते ना, ते बेसिंगमध्येच धुते, ते डायरेक्ट बसवून ठेवते तिला, ती तिच्या पाण्यासोबत खेळते आणि तिला पाणी पटापट भरवून घेते मी, जेणेकरून तिचं पाणी पण पोटात जातं आणि ती तिचं खेळणं पण होतं. सो अशा प्रकारे मी तिला क्लीन केलं, कारण का सगळं भरून ठेवलेलं, टी शर्ट, इवन हात पाठ सगळं सगळं, इवन बेडशीट, सोफ्याची बेडशीट सगळं तिने सगळीकडे वरण लावून ठेवलेलं, इवन मिरर बिररला सगळीकडे लावून ठेवलेलं. सो ते क्लीन होईलच आता. मग सगळं झाल्यानंतर मग तिला म्हटलं आता डायरेक्ट बेसिंगमध्येच बसवते आणि थोडंसं क्लीन करते अजून, नंतर मग आंघोळ डायरेक्ट रात्रीच घालेल असा विचार केला. सो तिला बेसिंगमध्ये बसवून घेतलं.
Sit, sit, okay, sit, no, sit, shake hand, high five, down, up.
धर. पिल्लूचं जेवण झालेलं. दीपक बोलला मला चहा हवे. रात दुपारी दोन वाजता त्याला चहा पियाची होती, तो जेवला नाही, चहा पिला. आणि पिल्लूचं इथे खेळणं चालू होतं. श्री श्री दाखवते. ही पोरगी एवढी डॅम्बिस आहे ना, तिने दोन हातात कार्ड्स पकडलेले आणि दोन पायाने ना बॉटल पकडलेली. जस्ट वेट, बघूया करते का. आता पकडली. या दोन पायाने तिने बॉटल पकड पकडलेली. हा हे बघा कसा पुरेपूर पायाचा हाताचा वापर करायचा ना, तिच्याकडून शिकायचं. हा, दुपारच्या जेवणानंतर मी आता व्लॉगिंग चालू केली आहे आणि माझं बॅड लक असं, माझा चेहरा पण किती ऑइली झाला आज, कारण का लाईट गेली कधीपासून. इकडे ये. पिल्लूला झोपवली मी आणि लाईटच गेली ना. आणि आता लाईट गेली, सांगते ती लाईट गेली. हां सांग, लाईट गेली, लाईट गेली. आता तिची झोप ती इनकम्प्लीट झाली, म्हणजे हार्डली ती फक्त फाय मिनिट्स झोपली असेल आणि लाईट गेली आणि लगेच उठून गेली. आज तिचं रुटीन हलणार आहे पुरं. आता तिला झोप येईल मध्ये कधीतरी. त्याला मी कधीपासून झोपवायचा प्रयत्न करते पण हे काय झोपतच नाहीये आणि सगळा पसारा तसाच आहे. आता ते खेळत बसेल. मी चहा ठेवते पटकन, मला वाजले सहा, आता नाही झोपून देणार. आता मस्तपैकी मला चहा ठेवते, बाकीचं आवरून घेते, कचरा काढायचा कचरा पण काढून घेईन. ती शूची चड्डी परत मगाशीच बेडवरती शू केलेली, आता परत तिने शू केले तर परत बेडशीट चेंज करा.
तिचे दोन कार्ड शोधते, ते दोन कार्ड ना इथे आहेत. इथे फ्रेश वगैरे तर तुम्ही माझा अवतार बघा. म्हटलं ही झोपेल जरा, थोडासा टाइम भेटेल, कारण का सकाळपासून मला ना टाइमच नाही भेटला. म्हणजे अशी कंबर प्रॉपर टेकवली नाही. म्हटलं ही जरा झोपली तर जरा आराम करेल. कसलं काय ना कसलं काय. आता डायरेक्ट रात्री पण चाय लेती है चाय. किड्डीला ना त्याचं कार्ड टाकलं आणि बिस्किट घेऊन ती गेली आहे तिथे. आता काय पसारा करून ठेवते ना, इच्छाच होत नाही मला आवरायची घर, जरा पण इच्छा होत नाही. पण काय करणार, आवरावं लागेल. आणि मला आता कचरा काढायचा आहे, का घरी कुकी असते, तिची केस वगैरे असतात. आता कचरा काढू तर कसा काढू, खेळणी कुठे ठेवू, पिल्लूला कुठे ठेवू, कचऱ्यात नाचत बसेल मी. आता मला काय नाईलाज आहे, मला काही ते करावं लागेल. बघाल तुम्ही, एका ठिकाणी बसत नाही ना, आणि गरमी पण भयंकर होते. सो चला पटकन चहा घेते, फ्रेश होते. फ्रेश नंतर होईल, पहिली चहा घेते, एनर्जी घेते अंगात आणि कचरा काढून घेते. हिला लॅपटॉप लावून देईल, म्हणजे ही उभीने ना उभ्याने ना बघत बसेल. हिला चेअर पण तिची वरतीच ठेवून दिली, फिडिंग चेअर, कारण का त्याच्यात पण बसत नाही ती. सो चला आज चहा पिऊन डायरेक्ट मी तुम्हाला भेटते. त्या बाबतीत ना एक भयानक किस्सा झाला, तुम्हाला सांगते. पिल्लू आलेली बिस्किट घ्यायला, आता मला रडायला पण यायला लागले, कारण का इतकं दुखतंय ना माझी कंबर. पिल्लू आलेली बिस्किट घ्यायला तिथे, मी तिला नवीन पॅकेट फोडून दिला आणि दुसऱ्या बिस्किटमध्ये दुसऱ्या डब्यामध्ये ना मी ट्रान्सफर करत होती बिस्किट, आणि जी खालची ट्रॉली असते ना ती पटकन ओपन झाली. ओपन आणि नेमका ना कॅम रेकॉर्डिंगला लावलेले मी, म्हणजे मी शूट करत होती, किचन आवरत होती त्याचं, आणि नेमकं ना त्या कॅमेरावरती ना क्लिक नाही झालं का काय माहिती, ते शूटच नाही झालं. एवढं माझं बॅड लक. नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं कसे पडले. आणि ती खालची जी ट्रॉली आहे ना ती ॲटोमॅटिक ओपन होते, सगळ्यांच्याच होतात मे बी तशा. आणि बिस्किट मी काचेच्या बरण्या ज्या ड्रॉवरला ठेवते ना तो ड्रॉवर ओपन करून तिथे बिस्किट ठेवलं आणि ढकललं. आणि मनी प्लांट होतं ना ते धुत होती, धुवायला जात होती, म्हणजे ते सगळे काढलेले रूट्स चेक करत होती आणि जात होती जात होती तितक्यात अशी उलटीच जात होती पिल्लू, कारण का तिथून पास झालेली समोरून. तिला मी बघत होती की ती जाते कुठे, म्हणून मी अशीच बॅक साईडने जात होती, तिकडे मूव नाही झाली. आणि ती ट्रॉली ओपन झाली, डायरेक्ट मी त्या ट्रॉलीतच बसली आणि इतकं कमरेला जोरात माझ्या लागलं ना की मला ना आता उठता पण येत नाही आहे काय नाही. म्हणजे मी कशी तरी लिटरली आली इकडे हॉलमध्ये, दीपकला फोन केला की कमरेला लागलं माझ्या जोरात, आणि ट्रॉली तसंच टाकलं काय होतं ते, आणि इकडे आली हिला घेऊन. आता हिला घेऊन बसली आहे इथे, ही फक्त चालायला नको तर थोडा वेळ थांबेल आणि मगच बाकीचं आवरेल, कारण का कमरेमध्ये इतकी कस म्हणजे ना ताटं बिटं अशी इथे घुसली माझ्या कमरेत. तुम्हाला मी दाखवेल माझी ट्रॉली. आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते, कारण का मला ना वाटत मी पुढे काही शूट करू शकेल प्रॉपर. पिल्लू इकडे ये, इकडे ये. आणि ही पण ना चालते त्याच्यामुळे ही तिकडे जाते मग. हे बघा आणले खेचून. सो इथे सेंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता उद्या हा शूट करेल की नाही काय माहिती मला, चला बघूया आता. आता थोडा रेस्ट करते, बसते एका ठिकाणी. जास्तच पेन झाला तर मग दीपकला बोलावून घ्यावंच लागेल मला. आणि हे आमचं बावलं ना चालत सुटतं, त्यामुळे मला उठायला ना जरा पण नाही ताकद आता. आता बेडरूममध्ये गेले, अपेक्षा करते नीट घेईल. ते धावते ना मध्येच म्हणून भीती वाटते. आला तिला दिले मुद्दामून गाणी लावून जेणेकरून ती बसेल एका ठिकाणी, पण तरी पण नाही बसत आहे. चला बाय बाय.